बोलण्याचा प्रयत्न पण अयशस्वी आणि इथे चांगला खो काढण्यासाठी पुन्हा अंपायरचा इशारा. सोबतच
ह्यो पाय कसा पळतोय.
आमचे मंगळूर वाशिमचे विद्यार्थी चांगली अशी डिफेंडिंग आणि वेळ पूर्ण वेळ खाण्याचा प्रयत्न आणि सोबतच डिफेंडिंग वणी येथील मग यवतमाळचे विद्यार्थी डिफेंडिंग करत आहे सेटिंग मध्ये आणि गडी बाद करण्याचा चांगला प्रयत्न आडेचा आणि गडी बाद केलेला आहे एक.
तो डॉम पाय कसा पळतोय. तो डॉम पाय कसा पळतोय.
सोबतच एक पॉईंट वाढलेला आहे यवतमाळच्या संघाचा आणि पुन्हा एक पॉईंट पुन्हा भेटलेला आहे आणि हा अंपायरचा इशारा. अंपायर हा चांगला असा खेळ आणि आता गडी बाद करण्याचा प्रयत्न प्रेम करमनकर कडून आणि प्रेम करमनकरने डाय मारण्याचा प्रयत्न केला पण अयशस्वी आणि पुन्हा आपल्या जागेवर सेटिंगवर चांगला खो देण्याचा प्रयत्न फुलझेलेकडून. सोबतच कुळमेथे आणि डिफेंडिंग मध्ये राठोड चांगला असा खेळ आणि एक गडी बाद करण्याचा प्रयत्न कुळमेथेकडून आणि यशस्वी सक्सेस भेटलेला आहे. चांगले दणदणीत असे सामने. हा अंडर फोर्टीनचे विद्यार्थी त्या ग्राउंडवर जा, यवतमाळ अकोला अंडर फोर्टीन त्या ग्राउंडवर सामना सुरू होईल, तिथे जा सर्व विद्यार्थ्यांनी खेळाडूंनी. हा चांगला असा खेळ आणि आउट करण्याचा प्रयत्न पण बाद करू नाही शकले गडीला. हा चांगला असा खेळ, डिफेंडिंग पण त्यासोबतच खूप चांगले आणि हे धाव सिटिंग वाल्याचा खूप गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे पण अजून काही सक्सेस मिळालेला नाही आहे. हा चांगला असा डिफेंडिंग वाशिमच्या संघाकडून आणि जबरदस्त असे डिफेंडिंग खडसे सरचे विद्यार्थी वाशिम मंगरुळपीरचे आणि खडसे सर त्यांना चेअर करत असताना आणि सोबतच आमच्या टीमचे पण आहेत सेटिंग मध्ये. हा गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि एक पॉइंट भेटलेला आहे. या एक पॉइंट सोबत पॉइंट संख्या वाढलेली आहे सात, पॉइंट संख्या झालेली आहे सात आणि हा चांगला प्रयत्न पण सक्सेस मिळालेला नाही. शेवटचे दोन मिनिटं राहिलेले आहे, दोन्ही संघाने लक्ष द्यायचं आहे. दोन मिनिटं शेवटचे, प्रसिद्धी प्रभू शेवटचे दोन मिनिटं, शेवटचे दोन मिनिटं.
हा, शेवटचे दोन मिनिटं राहिलेले आहे, लक्ष द्या. हा, हे जबरदस्त असा रनिंग आणि आउट करण्याचा प्रयत्न. फोल करायला सांगितलं अंपायरने, फोल करा. हा, खूप जबरदस्त रनिंग, जबरदस्त रनिंग आणि गडी बाद करण्यामध्ये यशस्वी झाले आहे नमन गोटमुकले, खुखार असे प्लेअर. आणि सोबत गडी बाद करण्याचा प्रयत्न सिटिंगवाल्यांचा, वाशिमवाल्यांचा, आपला यवतमाळवाल्यांचा आणि गडी बाद केलेले आहे. बादच संख्या झालेली आहे. एक मिनिट शेवटचा राहिलेला आहे. पॉईंट झालेले आहेत यवतमाळचे नऊ पॉईंट. यवतमाळचे यवतमाळचे नऊ पॉईंट झालेले आहे. लक्ष द्या इकडे. आणि चांगला असा डिफेंडिंग वाशिमकडून चांगला डिफेंडिंग करण्याचा प्रयत्न. जबरदस्त कॉम्बिनेशन खेळमध्ये यवतमाळच्या विद्या खेळाडूकडून आणि खचाखच अशी पब्लिक लाखोच्या संख्येमध्ये KhoKhoचा सामना बघण्यासाठी. KhoKho हा खेळ आपल्या भारतामध्ये खूप उत्साहाने आणि आपण खूप आनंदाने खेळतो, खूप एन्जॉय करत असतो आपण, प्रेक्षक एन्जॉय करत असताना आणि सोबत आमचे प्रसिद्धी पूर्ण मोबाईलमध्ये पाहत असताना.
फास्ट घ्या रे, वेळ कमी आहे, फास्ट घ्या.
आणि टायमिंग आता शेवटचा, शेवटचे दहा सेकंद राहिलेले आहे, शेवटचे दहा सेकंद आणि पॉईंट दहा सेकंद आहे शेवटचे डिफेंडिंग आणि चेसिंग वाल्यांसाठी. लक्ष द्या हा. जबरदस्त टाइम.